नमस्कार, Bhakti aradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूपच सुंदर असा दत्त जयंतीनिमित्त पाळणा सादर करणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास, अनुसये पोटी आले जन्मास, जो बाळा जो रे जो. अनुसये पोटी आले जन्मास, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदनाचा बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिना, जो बाळा जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिना, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलाशी वाजवी घंटा, पाची अमृत सोन्याच्या लाटा, नगरजनाशी सुंठवडा वाटा, जो बाळा जो रे जो. नगरजनाशी सुंठवडा वाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेची, प्रकाश पडला महाली सूर्याचा, 9 लक्ष सारे प्रकाश चंद्राचा, तया झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांशी ती विभूती सुंदर, शंखचक्र आली अलंकार, गळा शोभे सुमनाचे हार, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्र ऋषीचे भाग्य उजळले, श्री गुरुदत्त जन्मास आले, पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी हिंडला वन, केळी नारळ चाफा वंदन, नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुता, आसना बघा बसण्याला, कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदंबरा चाली दत्त बैसती, दत्त मानुनी वृक्ष पूजती, जो बाळा जो तया होय पुत्र संपत्ती, जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूर गडाला, स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नेम चालव, जो बाळा जो रे जो.